सैन्यानं पाकिस्तानात घुसून आपल्या भारतीय सैन्यानं जशी धूळ चालली पाकिस्तानी सैन्याला तशी भारतीय संघानंही एशिया कपमध्ये पाकिस्तानी संघाला धूळ चालली तुम्ही फार चुकीचं बोलताय पाकिस्तानबरोबर खेळणं हाच अपराध आणि देशद्रो आहे धूळ चारणं जिंकणं जिंकल्यावरती पापक्षालन होणं का काल पाकिस्तानबरोबर खेळून काय जो आपला काय भारतीय संघ जिंकला असं म्हणतो आम्ही तर काय पाहिलं नाही आलो त्याच्यामुळे काय पंचवीस सव्वीस आमच्या महिलांचं उजाडलेलं कुंकू परत आलं काय काय भरपाई काय झाली मुळात मुद्दा पाकिस्तानबरोबर न खेळण्याचा पाकिस्तानबरोबर हरण्या जिंकण्याचा नाही आहे क्रिकेटच्या मैदानावर कोणी जर असं म्हणत असेल तो तो मूर्खपण आहे कसले पाकिस्तानबरोबर मैदानात खेळताय आणि जिंकल्यावरती पाकिस्तानला घुसून मारलाय म्हणताय पाकिस्तानला घुसून मारण्याची संधी आली असताना भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं माघार घेतली याच्यावर मी प्रश्न विचारा बलुचिस्तान वगैरे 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 अगदी इस्लामाबादपर्यंत जाणार होते ना कंबरडं मोडणार होते क्रिकेटच्या मैदानावरती काय फिक्सिंगची मॅच होती पूर्णपणे मी काल म्हटलं दीड लाख कोटीचा जुगार कालच्या मॅचवर खेळला गेला कदाचित पाकिस्तानला सुद्धा त्यातले पैसे मिळाले कालच्या मॅचनी पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला किमान एक हजार कोटी मिळाले तुम्ही पाकिस्तानला जागतिक बँकेकडून कर्ज कर मिळू नये आय एम एफकडून कर्ज कर मिळू नये एशिया डेव्हलपमेंट बँकेकडून कर्ज कर मिळू नये म्हणून मुलून आपण प्रयत्न करत होतो का तर हा जो पैसा आहे हा पैसा पाकिस्तानला जर मिळाला कर्जरूपाने तर ते दहशतवादामध्ये गुंतवणूक करतील भारताविरुद्ध ही कोणाची भूमिका होती ही भारताची भूमिका आहे ही मोदींची भूमिका आहे आणि त्यात भार पाकिस्तान क्रिकेट बोर्डला काल एक हजार कोटी रुपये तुम्ही दिलेत मिळवून दिलेत मग हे पैसे कुठे जाणार शिवाय दीड लाख कोटीचा जो जुगार खेळला गेला काल कालच्या मॅचवर मॅच फिक्सिंगच्या त्यातला मिळणारा काही हजार कोटी कुठे गेले पाकिस्तानात गेले तुम्ही पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या आमच्या विरुद्ध लढण्यासाठी आमच्या महिलांचं कुंकू पुसण्यासाठी सक्षम करताय याच्यावर बोला पाकिस्तान जिंकला हरला आम्हाला काय फरक पडत नाही आम्ही ते कालच्या मॅचवर थुंकलो आहे थुंकतो आम्ही अशा मॅचवर सव्वीस महिलांचं कुंकू उजाळ करून त्यांच्याशी तुम्ही क्रिकेट खेळताय लाजा वाटत नाही का तुम्हाला खरं म्हणजे मीडियाने असे प्रश्नही विचारू नयेत अशा प्रकारचे हा पैसे दीड लाख कोटीचा जुगार दीड लाख कोटीचं गॅमलिंग कालच्या मॅचवर झालं दीड लाख कोटीचं आणि अधिकृतपणे कालच्या सामन्यातला एक हजार कोटी रुपये पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला मिळाले आणि दीड लाख कोटी जुगारातले किमान पंचवीस हजार कोटी पाकिस्तानात गेले हा पैसा कोणासाठी वापरला जाणार आमच्या विरुद्ध वापरला जाणार हे काय सरकारला कळत नाही हे काय गृहमंत्री अमित शहाना कळत नाही हे काय जयशहाना कळत नाही हे भारतीय क्रिकेट बोर्डाला बोर्डाला कळत नाही सुनील गावस्कर यांनी काल सांगितलं गावस्कर काय म्हणाले का सुनील गावस्कर काल म्हणाले की भारतीय क्रिकेट संघाची खेळण्याची इच्छा नसली तरी सरकारने खेळायला भाग पाडलं सरकारने परवानगी दिली सरकारने जर हा सामना खेळायला परवानगी दिली नसती तर भारतीय क्रिकेट संघ खेळला नसता हे सुनील गावस्कर सारखा एक टोलेजंग क्रिकेटपटू सांगतो लक्षात घ्या घ्यावत साहेब काल नाणेफेकीनंतरही भारतीय संघाचा कर्णधार सूर्यकुमार असेल किंवा भारतीय खेळाडू असतील यांनी पाकिस्तानी संघाशी हस्तांदोलन करणं टाळलं छोडून द्यावं ही ढ दो, ही ढोंग नाटकं ह्याला नाटकं म्हणतात ही ढोंग म्हणतात हे मोदींचं सगळं जे व्यूहरचना असते त्याचा तो भाग असतो मोदी गेले तिथे चीनमध्ये आणि पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्याकडे पाहिलेही नाही बाजूला उभे होते ते पाहिले नाही पण होते ना तुमच्याबरोबर तुमच्या रांगेत हस्तालंकन केले नाही तो पण ते होते तुमच्याबरोबर तेही चिंता प्राईम मिनिस्टरला भेटले तुम्ही भेटला तसंच आहे ते हसता खेळलात ना मैदानावर त्यांच्याबरोबर हा शेकँड केलं नाही हे सांगताय कोणाला तुम्ही आम्हाला सांगताय आम्ही का मूर्खाव तिकडे या देशाची जनता भारतीय नागरिक थोडं जरी राष्ट्रवादाचं रक्त कोणाच्या लोक फासावर गेले हो देशासाठी लोक शहीद झाले बैलगावमध्ये पुलवामामध्ये आणि तुम्ही एका मॅचवर क्रिकेटपटू बहिष्कार टाकू शकत ना पैशासाठी भगतसिंग राजगुरूचं नावं घेता ना तुम्ही अशफाक उल्ला खा वगैरे जे फासावर गेले देशासाठी आणि तुम्ही फक्त शेखँड केल्या नाही याचं काय कौतुक आहे या भाजपच्या लोकांना बघा बघा त्यांनी शेखँड केला नाही शेख केला नाही हा काय उत्तर झालं का पेलगावच्या शहीदांचं कुंकू पुसलं महिलांचं आणि त्यासाठी हा नाचक्की केली काल देशाची राऊत साहेब या सामन्यावरून तुम्ही भाजप शिंदे शिवसेना यावर मी कोणावरही टीका टिप्पणी करत नाही अरे सोडून द्या हे आहे बघा असं आहे की बाळासाहेब शिंदे असं ते कोण विचारणार बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा एकनाथ शिंदे विचारतायत म्हणून तिथे काही घडत नाहीये बाळासाहेब ठाकरेंनी भारत पाकिस्तानच्या सामन्याला विरोध केलाय दहशतवाद आणि सामना एकत्र होणार नाही बाळासाहेब ठाकरेंचं म्हणणं आहे तुम्ही आम्हाला का प्रश्न विचारता एकनाथ शिंदे आम्हाला प्रश्न विचारणार अमित शहाच्या मुलाला विचार त्यांना म्हणावं तुम्ही तुम्हीच मला प्रश्न विचारायचा नाही एकनाथ शिंदेसाठी उभा नाही मी इथे मी शिवसेनेसाठी उभा आहे बाळासाहेब ठाकरेंच्या हां मला काय तुम्ही सांग अहो तुम्ही विचारूच नका मला हे निर्लज्ज लोक आहेत हे निर्लज्ज लोक आहेत सगळे भारतीय क्रिकेट संघाचा आणि भारत भारत पा क्रिकेट सामन्याचा निषेध करणार असतील ते तर मला प्रश्न त्यांच्या त्यांच्यावरती मी उत्तर द्यायला तयार तुम्ही तिथे अमित शहाचे बूट चाटणार तुम्ही जय शहाच्या पालख्या वाहणार तुम्ही भारत पाक क्रिकेट सामना घरी बसून बघणार हा आणि तुम्ही आम्हाला आमच्या राष्ट्रवादावरती प्रश्न विचारणार मीडियाने सुद्धा हे गांभीर्याने घेतलं पाहिजे लक्षात घ्या बोला गावसाहेब आणखी एक राज्यातला विषय आहे की जे एकूण जातीपातीचं राजकारण सुरू आहे त्यावर शरद पवार असं म्हणत आहेत की राज्यातली सामाजिक ऐक्याची वीड उसवली जाते चिंता व्यक्त केली आहे तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते म्हणतात शरद पवारांचं हे विधान म्हणजे ला वाय वायला एक्स सारखं असं मग मोदी काय करत आहेत अमित शहा काय करत आहेत राष्ट्रवादावरती प्रवचनं झोडायची हां आणि पाकिस्तानबरोबर क्रिकेटचे सामने खेळायचे हे भारताची एक्स वाय झडक आहे ना केलेली त्यांनी मी दुसरा शब्द वापरणार नाही भारताच्या राष्ट्रभक्तीची हिंदुत्वाची त्याने एकशिवाय झेडच केलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी ह्याच्यावर जरा बोललं तर बरं होईल शरद पवारांसारखं नेतृत्व महाराष्ट्रात आहे यशवंतराव चव्हाणांनंतर तुमच्यात असे फुलेजंग पर्सनॅलिटी निर्माण झाल्या नाहीत ही तुमची पोटदुखी आहे ज्या शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राला एक आ, दिशा द्यायचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे राजकीय वैचारिक मतभेद असू शकतात तो पण अजून तुम्हाला मोदींनी पंतप्रधानपदी चिटकवलं आहे म्हणून तुम्ही नेत्या तुम्ही काय सहकर्तृत्वावर झालेलं नाही तुम्हाला ना मोदीने जसं पूर्वीच्या काळामध्ये सरकारी खात्यात चिटकवायचे मंत्री वगैरे मुख्यमंत्री ओळखीने याला पोस्टात चिटकवलं याला पीडब्ल्यू डीमध्ये चिटकवलं तसं त्यांना मुख्यमंत्री पदाच्या कार्यालयात चिटकवलं आहे म्हणून तुम्ही नेत्या यशवंतराव चव्हाणांपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत शरद पवारांपर्यंत ही नेतृत्व जनतेने निर्माण केली ही कर्तबगार नेतृत्व लक्षात घ्या चिटकवलेली नेतृत्व नाही तुमच्यासारखे नोकऱ्या चिटकवतात तशा सोडून द्या चला आप। आ, हिंदी की बाद बोल जाऊ द्या हिंदी उद्घाटन देवेंद्र फडणवीसांचं काय म्हणणं याच्यावरती आहे सुप्रीम हायकोर्टाचा निर्णय तुम्हाला मान्य नाही का तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेचा आरोग्याचा विषय मान्य नाही का हां लोढा साहित्य संघाच्या लोढा साहित्य संघाच्या निवडणुकीत जाऊन मतदान करतात त्यांचा आणि साहित्य संघाचा संबंध काय काय तो भूखंड पण जातो आहे आमचा महा मुंबईतल्या प्रतिष्ठित ज्या मराठी संस्था आहेत आणि त्यांच्या जागा मोक्याच्या जागी आहे तेथे देवेंद्र फडणवीस यांचे निकटचे बिल्डर राजकीय लॉबी आहे त्यांचं लक्ष आहे त्याच्यामध्ये साहित्य संघ मुंबई मराठी पत्रकार संघाची आझाद मैदानाची जागा मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाची जागा बरं इथे हे सगळे लोक घुसून मराठी माणसाच्या या शिवाजी मंदिर शिवाजी मंदिर या सगळ्या जागांवरती अशा पद्धतीनं हळूहळू गोगलगाईच्या पायानं कब्जा करून लोकशाहीचं नाव घेऊन ते कधी झाले मतदार साहित्य संघाचे कसलं पॅनल कोण आहे ते कोणती लॉबी भालेरावांच्या नावानं ज्यांनी साहित्य संघ स्थापन केला त्यांच्या नावाने एक पॅनल डुप्लिकेट उभं करून बोगस मतदार निर्माण करून साहित्य संघाची जागा तुम्ही ताब्यात घेताय मराठी माणसाच्या अस्मितेची जागा आहे पत्रकार संघाच्या जागेवर सुद्धा लक्ष आहे मुंबई मराठी पत्रकार संघाने प्रेस क्लब डेव्हलपमेंटच्या नावाखाली मला मी आत्ता सांगतो आहे मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय ही प्रतिष्ठित संस्था आहे दादर सार्वजनिक वाचनालयाची इमारत या सगळ्या जागांवर हे जे फडणवीस यांच्या भोवती जे कोंडाळं आहे बिल्डरांचं अमराठी त्यांचं लक्ष आहे अत्यंत धोकादायक असा विषय आहे गंभीर विषय आहे आणि यासाठीच उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांनी एकत्र येऊन लढाव लागतंय आहे बोलिए मैं उसके बारे में बोलूंगा बोलिए उसके कल इंडिया पाकिस्तान जो मॅच हुआ उसका विरोध यहाँ पर जयंत कृष्णन ने किया पर ये मॅच हुआ इंडिया के मॅच हुआ ये सरकार की निर्लज्जता है अगर मैच हुआ है चाहे दुबई में हो चाहे अबूधाबी में हो चाहे ट्रम्प के मैदान में हो अगर भारत पाकिस्तान मैच खेला है तो हमारे फौज का हमारे शहीदों का और जिसने सिंदूर सिंदूर का जिस महिलाओं का उजाड़ा है वो सभी महिलाओं का अपमान है उसे मैच खेलने से क्या सिंदूर वापस आएगा क्या होगा मुझे बताइए कल की जो मैच हो गई भारत पाक उससे एक हज़ार करोड़ रुपया पाकिस्तान क्रिकेट बोर्ड को मिला है आपको मालूम है डेढ़ लाख करोड़ का कल गैम्बलिंग हुआ है इस मैच पर पूरी मैच फिक्स थी जे सटोरिया थे जो गैमलर्स थे वो पूरी मैच फिक्स थी डेढ़ लाख करोड़ का कर गैम्बलिंग हुई उसमें से पचास हजार करोड़ पाकिस्तान में गया आप लोगों ने जो ऑपरेशन सिंदूर से पहले आई एम आफ क्या इंडियन मॉनिटरी फंडिंग का जो तो एक संस्था है वर्ल्ड वर्ल्ड बैंक है आपने कहा था कि पाकिस्तान को किसी प्रकार से लोन मत देना एशियन डेवलपमेंट बैंक को आपने कहा कि पाकिस्तान को लोन मत देना क्यों ये पैसा पाकिस्तान टेररिज्म में इन्वेस्ट करेगी फंडिंग करेगी तो कल जो पैसा मिला है भारत के माध्यम से कल तो मोदी जी ने पैसा दिया उनको अमित शाह के बेटे ने पैसा दिया पाकिस्तान को गृहमंत्री ने पैसा दिया पाकिस्तान को वो पैसा कहाँ जाएगा फिर वो पैसा भी टेररिज्म में आएगा ना तो ये निर्लजता है जिस तरह से कल पाकिस्तान के साथ मैच को खिलाया गया खेलने को सुनील गावस्कर का मैं अभिनंदन करता हूँ कल गावस्कर जी ने कहा है कि भारत का जो भारतीय क्रिकेट टीम है अगर उसे कहा जाता है कि आप मत खेलो तो हम नहीं खेलते लेकिन ये भारत सरकार ने परमिशन दिया स्पेशल खेलने के लिए ये भारत सरकार की इच्छा थी कि पाकिस्तान के साथ क्रिकेट खेले पाकिस्तान के क्रिकेट बोर्ड को एक हज़ार करोड़ मिले और डेढ़ लाख करोड़ का जो गैमलिंग हो गया है उससे जो पचास हज़ार करोड़ मिलने वाला है वो भी मिले और पाकिस्तान का टेररिज्म मजबूत हो और हिंदुस्तान में हमला करे हमला करने के बाद हम उसका पॉलिटिकल फायदा उठाकर चुनाव में जाएंगे ये उनकी रणनीती आहे थँक्यू व्हेरी मच काल एशिया कपमध्ये विरुद्ध पाकिस्तान सामना अखेर पार पडला शिवसेना यू पी टीनं निदर्शनं केली पण जसं सैन्यानं पाकिस्तानात घुसून आपल्या भारतीय सैन्यानं जशी धूळ चालली पाकिस्तानी सैन्यानं तशी भारतीय संघानंही एशिया कपमध्ये पाकिस्तानी संघाला धूळ चालली मी फार चुकीचं बोलत आहे पाकिस्तानबरोबर खेळणं हाच अपराध आणि देशद्रोह आहे धूळ चारणं जिंकणं जिंकल्यावरती पापक्षालन होणं का काल पाकिस्तानबरोबर खेळून काय जो आपला काय भारतीय संघ जिंकला असं म्हणतो आम्ही तर काय पाहिलं नाही आलो त्याच्यामुळे काय पंचवीस सव्वीस आमच्या महिलांचं उजाडलेलं कुंकू परत आलं का काय काय भरपाई काय झाली मुळात मुद्दा पाकिस्तान बरोबर न खेळण्याचा पाकिस्तानबरोबर हरण्या जिंकण्याचा नाही या क्रिकेटच्या मैदानावर कोणी जर असं म्हणत असेल तर तो, तो मूर्खपणा आहे कसले पाकिस्तानबरोबर मैदानात खेळताय आणि जिंकल्यावरती पाकिस्तानला घुसून मारलाय म्हणताय पाकिस्तानला घुसून मारण्याची संधी आली असताना भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं माघार घेतली ह्याच्यावर मी प्रश्न विचारा बलुचिस्तान वगैरे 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 अगदी इस्लामाबादपर्यंत जाणार होते ना कंबरडं मोडणार होते क्रिकेटच्या मैदानावरती काय फिक्सिंगची मॅच होती पूर्णपणे मी काल म्हटलं दीड लाख कोटीचा जुगार कालच्या मॅचवर खेळला गेला कदाचित पाकिस्तानला सुद्धा त्यातले पैसे मिळाले असते कालच्या मॅचनी पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला किमान एक हजार कोटी मिळाले तुम्ही पाकिस्तानला जागतिक बँकेकडून कर्ज कर मिळू नये आय एम एफकडून कर्ज कर मिळू नये एशिया डेव्हलपमेंट बँकेकडून कर्ज कर मिळू नये म्हणून मुलून आपण प्रयत्न करत होतो का तर हा जो पैसा आहे हा पैसा पाकिस्तानला जर मिळाला कर्जरूपाने तर ते दहशतवादामध्ये गुंतवणूक करतील भारताविरुद्ध ही कोणाची भूमिका होती ही भारताची भूमिका आहे ही मोदींची भूमिका आहे आणि त्यात भार पाकिस्तान क्रिकेट बोर्डला काल एक हजार तुमी दिले, मिलून दिले, मही दाना रहे? कोटी रुपये तुम्ही दिलेत मिळवून दिलेत मग हे पैसे कुठे जाणार शिवाय दीड लाख कोटीचा जो जुगार खेळला गेला काल कालच्या मॅचवर मॅच फिक्सिंगच्या त्यातला मिळणारा काही हजार कोटी कुठे गेले पाकिस्तानात गेले तुम्ही पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या आमच्या विरुद्ध लढण्यासाठी आमच्या महिलांचं कुंकू पुसण्यासाठी सक्षम करताय याच्यावर बोला पाकिस्तान जिंकला हरला आम्हाला काय फरक पडत नाही आम्ही ते कालच्या मॅच थुंकलो आहे थुंकतो आम्ही अशा मॅचवर सव्वीस महिलांचं कुंकू उजाड करून त्यांच्याशी तुम्ही क्रिकेट खेळताय लाजा वाटत नाही का तुम्हाला खरं म्हणजे मीडियाने असे प्रश्नही विचारू नयेत अशा प्रकारचे हा पैसे दीड लाख कोटीचा जुगार दीड लाख कोटीचं गॅमलिंग कालच्या मॅचवर झालं दीड लाख कोटीचं आणि अधिकृतपणे कालच्या सामन्यातला एक हजार कोटी रुपये पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला मिळाले आणि दीड लाख कोटी जुगारातले किमान पंचवीस हजार कोटी पाकिस्तानात गेले हा पैसा कोणासाठी वापरला जाणार आमच्या विरुद्ध वापरला जाणार एका सरकारला कळत नाही एका गृहमंत्री अमित शहाना कळत नाही हे काय जय शहाना कळत नाही हे भारतीय क्रिकेट बोर्डाला बोर्डाला कळत नाही सुनील गावस्कर यांनी काल सांगितलं गावस्कर काय म्हणाले का सुनील गावस्कर काल म्हणाले की भारतीय क्रिकेट संघाची खेळण्याची इच्छा नसली तरी सरकारने खेळायला भाग पाडलं सरकारने परवानगी दिली सरकारने जर हा सामना खेळायला परवानगी दिली नसती तर भारतीय क्रिकेट संघ खेळला नसता हे सुनील गावस्कर सारखा एक टोलेजंग क्रिकेटपटू सांगतो लक्षात घ्या काल भारतीय संघाचा कर्णधार सूर्यकुमार असेल किंवा भारतीय खेळाडू असतील यांनी पाकिस्तानी संघाशी हस्तांदोलन करणं टाळलं सोडून द्यावं ही ढ दो, ही ढोंग नाटकं ह्याला नाटकं म्हणतात ही ढोंग म्हणतात हे मोदींचं सगळं जे व्यूहरचना असते त्याचा तो भाग असतो मोदी गेले तिथे चीनमध्ये आणि पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्याकडे पाहिलेही नाही बाजूला उभे होते पाहिले नाही पण होते ना तुमच्याबरोबर तुमच्या रांगेत हस्तांतरण केले नाही तो पण ते होते तुमच्याबरोबर तेही चिंता आहे प्राईम मिनिस्टरला भेटले तुम्ही भेटला तसंच आहे ते हस्ता खेळलात ना मैदानावर त्यांच्याबरोबर हा शेकँड केलं नाही हे सांगताय कोणाला तुम्ही आम्हाला सांगताय आम्ही का मूर्खाव तिकडे या देशाची जनता भारतीय नागरिक पुढं जरी राष्ट्रवादाचं रक्त कोणाच्या लोक फासावर गेले देशासाठी लोक शहीद झाले पैलगावमध्ये पुलवामामध्ये आणि तुम्ही एका मॅचवर क्रिकेटपटू बहिष्कार टाकू शकत ना पैशासाठी भगतसिंग राजगुरूचं नावं घेता ना तुम्ही अशफाक उल्ला खा वगैरे जे फासावर गेले देशासाठी आणि तुम्ही फक्त शेख हँड केल्या नाही याचं काय कौतुक का आहे या भाजपच्या लोकांना बघा बघा त्यांनी शेखहँड केला नाही शेकहँड केला नाही का हा काय उत्तर झालं का पेलगावच्या शहीदांचं कुंकू पुसलं महिलांचं त्यासाठी हा नाचक्की केली काल देशाची राऊत साहेब या सामन्यावरून तुम्ही भाजप शिंदे शिवसेना कोणावरही टीका टिप्पणी करत नाही अरे सोडून द्या हे आहेत बघा असं आहे की बाळा शिंदे असं विचार अ ते कोण विचारणार बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा एकनाथ शिंदे विचारतायत म्हणून तिथे काही घडत नाहीये बाळासाहेब ठाकर्यांनी भारत पाकिस्तानच्या सामन्याला विरोध केला आहे दहशतवाद आणि सामना, सामना एकत्र होणार नाही बाळासाहेब ठाकरेंचं म्हणणं आहे तुम्ही आम्हाला का प्रश्न विचारताय एकनाथ शिंदे आम्हाला प्रश्न विचारणार अमित शहाच्या मुलाला विचार त्यांना म्हणावं तुम्ही तुम्हीच मला प्रश्न विचारायचा नाही एकनाथ शिंदेसाठी उभा नाही मी इथे मी शिवसेनेसाठी उभा आहे बाळासाहेब ठाकरेंच्या हां मला काय तुम्ही सांग अहो तुम्ही विचारूच नका मला हे निर्लज्ज लोक आहेत हे निर्लज्ज लोक आहेत सगळे भारतीय क्रिकेट संघाचा आणि भारत, भारत पाक क्रिकेट सामन्याचा निषेध करणार असतील ते तर मला प्रश्न त्यांच्या त्यांच्यावरती मी उत्तर द्यायला तयार तुम्ही तिथे अमित शहाचे बूट चाटणार तुम्ही जय शहाच्या पालख्या वाहणार तुम्ही भारत पाक क्रिकेट सामना घरी बसून बघणार हा आणि तुम्ही आम्हाला आमच्या राष्ट्रवादावरती प्रश्न विचारणार मीडियाने सुद्धा हे गांभीर्याने घेतलं पाहिजे लक्षात घ्या बोला आणखी एक राज्यातला विषय आहे की जे एकूण जातीपातीचं राजकारण सुरू आहे त्यावर शरद पवार असं म्हणत आहेत की राज्यातली सामाजिक ऐक्याची वीड उसवली जाते चिंता व्यक्त केली आहे तर दुसरीकडे दे देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते म्हणतात शरद पवारांचं हे विधान म्हणजे एक्सला वाय वायला एक्स सारखं असं मग मोदी काय करत आहेत अमित शहा काय करत राष्ट्रवादावरती प्रवचनं झोडायची हां आणि पाकिस्तानबरोबर क्रिकेटचे सामने खेळायचे हे भारताची एक्स वाय झेडच आहे ना केलेली त्यांनी मी दुसरा शब्द वापरणार नाही भारताच्या राष्ट्रभक्तीची हिंदुत्वाची त्यांनी एक्स वाय झेडच केलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी ह्याच्यावर जरा बोललं तर बरं होईल शरद पवारांसारखं नेतृत्व महाराष्ट्रात आहे यशवंतराव चव्हाणांनंतर तुमच्यात असे फुलेजंग पर्सनॅलिटी निर्माण झाल्या नाहीत ही तुमची पोटदुखी आहे ज्या शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राला एक दिशा द्यायचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे राजकीय वैचारिक मतभेद असू शकता तो पण अजून तुम्हाला मोदीने पंतप्रधानपदी चिटकवलं आहे म्हणून तुम्ही नेत्या तुम्ही काय सहकर्तृत्वावर झालेलं नाही तुम्हाला मोदीने जसं पूर्वीच्या काळामध्ये सरकारी खात्यात चिटकवायची मंत्री वगैरे मुख्यमंत्री ओळखीने याला पोस्टात चिटकवलं याला पीडब्ल्यू डीमध्ये चिटकवलं तसं त्यांना मुख्यमंत्री पदाच्या कार्यालयात चिटकवलं आहे म्हणून तुम्ही नेते आहात यशवंतराव चव्हाणांपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत शरद पवारांपर्यंत ही नेतृत्व जनतेने निर्माण केली ही कर्तबगार नेतृत्व लक्षात घ्या चिटकवलेली नेतृत्व नाही ने तुमच्यासारखे नोकऱ्या शिटकवतात तशा सोडून द्या चला आप। आ, हिंदी की बात बोली मुंबई देवेंद्र फडणवीस काय म्हणणं याच्यावरती आहे सुप्रीम हायकोर्टाचा निर्णय तुम्हाला मान्य नाही का तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेच्या आरोग्याचा विषय मान्य नाही का हा लोढा साहित्य संघाच्या लोढा साहित्य संघाच्या निवडणुकीत जाऊन मतदान करतात त्यांचा आणि साहित्य संघाचा संबंध काय काय तो भूखंड पण जातो आहे आमचा महा मुंबईतल्या प्रतिष्ठित ज्या मराठी संस्था आहेत आणि त्यांच्या जागा मोक्याच्या जागी आहे तेथे देवेंद्र फडणवीस यांचे निकटचे बिल्डर राजकीय लॉबी आहे त्यांचं लक्ष त्याच्यामध्ये साहित्य संघ मुंबई मराठी पत्रकार संघाची आझाद मैदानाची जागा मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाची जागा बरं इथे हे सगळे लोक घुसून मराठी माणसाच्या या शिवाजी मंदिर शिवाजी मंदिर या सगळ्या जागांवरती अशा पद्धतीनं हळूहळू गोगलगाईच्या पायानं कब्जा करून लोकशाहीचं नाव घेऊन ते कधी झाले मतदार साहित्य संघाचे कसलं पॅनल कोण आहे ते कोणती लॉबी भालेरावांच्या नावानं ज्यांनी साहित्य संघ स्थापन केला त्यांच्या नावानं एक पॅनल डुप्लिकेट उभं करून बोगस मतदार निर्माण करून साहित्य संघाची जागा तुम्ही ताब्यात घेताय मराठी माणसाच्या अस्मितेची जागा आहे पत्रकार संघाच्या जागेवरसुद्धा लक्ष आहे मुंबई मराठी पत्रकार संघाने प्रेस क्लब डेव्हलपमेंटच्या नावाखालीत मला मी आत्ता सांगतो आहे मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय ही प्रतिष्ठित संस्था आहे दादर सार्वजनिक वाचनालयाची इमारत या सगळ्या जागांवर हे जे फडणवीस यांच्या भोवती जे कोंडाळे बिल्डरांचं अमराठी त्यांचं लक्ष आहे अत्यंत धोकादायक असा विषय आहे गंभीर विषय आहे आणि यासाठीच उद्धव ठाकरे और राज ठाकरे या नेपचत्रे उन लड़ावा लगता है। बोलिए। हम्म मैं उसके बारे में बोलूंगा बोलिए। कल इंडिया पाकिस्तान जो मैच हुआ उसका विरोध यहाँ पर जमकर शिवसेना ने किया पर ये मैच हुआ इंडिया के। मैच हुआ ये सरकार की निर्लज्जता है। अगर मैच हुआ है चाहे दुबई में हो चाहे अबूधाबी में हो चाहे ट्रंप के मैदान में हो अगर भारत पाकिस्तान मैच खेला है तो हमारे फौज का हमारे शहीदों का और जिसने सिंदूर सिंदूर का जिस महिलाओं का उजाड़ा है वो सभी महिलाओं का अपमान है उसे मैच खेलने से क्या सिंदूर वापस आएगा क्या होगा मुझे बताइए कल की जो मैच हो गई भारत पाकि उससे एक हज़ार करोड़ रुपया पाकिस्तान क्रिकेट बोर्ड को मिला है आपको मालूम है डेढ़ लाख करोड़ का कल गैम्बलिंग हुआ है इस मैच पर पूरी मैच फिक्स थी जे सटोरिया थे जो गैम्बलर्स थे वो पूरी मैच फिक्स थी डेढ़ लाख करोड़ का कल कर गैम्बलिंग हुआ उसमें से पचास हज़ार करोड़ पाकिस्तान में गया आप लोगों ने जो ऑपरेशन सिंदूर से पहले आई एम क्या इंडियन मोनिट्री फंडिंग का जो एक संस्था है वर्ल्ड बैंक है आपने कहा था कि पाकिस्तान को किसी प्रकार से लोन मत देना एशियन डेवलपमेंट बैंक को आपने कहा कि पाकिस्तान को लोन मत देना क्यों ये पैसा पाकिस्तान टेररिज्म में इन्वेस्ट करेगी फंडिंग करेगी तो कल जो पैसा मिला है भारत के माध्यम से कल तो मोदी जी ने पैसा दिया उनको अमित शाह के बेटे ने पैसा दिया पाकिस्तान को गृहमंत्री ने पैसा दिया पाकिस्तान को वो पैसा कहाँ जाएगा फिर वो तो भाई सभी टेररिज्म में आएगा ना तो ये निर्लजता है दूसरी तरह से कल पाकिस्तान के साथ मैच को खिलाया गया खेलने को सुनील गावस्कर का मैं अभिनंदन करता हूँ कल गावस्कर जी ने कहा है कि भारत का जो भारतीय क्रिकेट टीम है अगर उसे कहा जाता है कि आप मत खेलो तो हम नहीं खेलते लेकिन ये भारत सरकार ने परमिशन दिया स्पेशल खेलने के लिए ये भारत सरकार की इच्छा थी कि पाकिस्तान के साथ क्रिकेट खेले पाकिस्तान के क्रिकेट बोर्ड को एक हज़ार करोड़ मिले और डेढ़ लाख करोड़ का जो गैमलिंग हो गया है उससे जो पचास हजार करोड़ मिलने वाला है वो भी मिले और पाकिस्तान का टेररिज्म मजबूत हो और हिंदुस्तान में हमला करे हमला में करे। भारत विरुद्ध